नमस्कार मित्रांनो, जीवनवेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आई वडील त्यांच्या मुलांसाठी काय करत नाहीत. जेव्हापासून ते आई वडील बनतात तेव्हापासून तुम्हीच त्यांचं विश्व असतात आणि ते स्वतःचं विश्व सोडून तुमच्या आशा, आकांक्षा, इच्छा पूर्ण करण्यासाठी पूर्ण आयुष्य घालतात. त्यांच्या मुलांना जे पाहिजे ते देतात. ज्या गोष्टी मुलांना हव्या असतात त्या ते पुरवतात. फिरायला नेतात, घोडा बनतात, नवे नवे तुम्ही जे सांगाल ते ते बांधतात, फक्त मायेपोटी. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते बघा, त्यांची परिस्थिती असो अथवा नसो, काबाड कष्ट करतात आणि तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा, तुमच्या गरजा सहज पूर्ण करून देतात. त्यांच्या स्वतःच्या इच्छांचा, स्वतःच्या आकांक्षांचा ते कधीच विचार करत नाहीत. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यात काय कोण जाणे त्यांना जगातील कोणता आनंद मिळतो. मग एवढं सर्व करूनही मुलं त्यांच्याशी अशी का वागतात? जेव्हा ते थोडे मोठे होतात तेव्हा ते आपल्या आईवडिलांच्या इच्छांचा विचार का करत नाहीत? त्यांच्या इच्छेप्रमाणे का वागत नाहीत? ज्या आईवडिलांनी जीव ओतून वाढवलेलं असतं त्यांच्यापासून वेगळं राहण्याचा विचार त्यांच्या डोक्यात येतो का? मग हे मुलं असं का वागतात? तुम्ही कुठेही राहा, कसेही राहा, कितीही दूर राहा, नोकरी असेल, करिअर असेल की अजून काही, पण ते त्यांच्या आईवडिलापासून दूर जाण्याचा, न बोलण्याचा का प्रयत्न करतात? एखादा नवरा त्याच्या बायकोच्या सांगण्यावरून किंवा एखादी बायको नवऱ्याच्या सांगण्यावरून आपल्या आईवडिलांना का सोडून देतात? का इतकं दुःख सहन करूनही, इतक्या मेहनतीने तुम्हाला वाढवूनही किंवा एखाद्या मुलाला वाढवूनही मुलं झाल्यापासून त्याचं स्वतंत्र आयुष्य कुठंच राहत नाही. मुलं हसली की ते हसतात, मुलं रडली की ते रडतात, तरीही मुलं त्यांच्याशी नीट का वागत नाहीत? आपल्या मुलांना काय हवंय, त्यांना कोणत्या शाळेत टाकायचं, ते पुढं खुश कसे राहतील, त्यांची प्रगती कशी करतील, ते सक्सेसफुल कसे होतील, हेच विचार त्यांच्या डोक्यात असतात. एक वडील एका रात्री नेहमीप्रमाणे झोपण्यापूर्वी तयारी करत होते. त्यांचा मुलगा आता नोकरीला लागला होता. तो लॅपटॉपवर काहीतरी काम करत बसला होता. वडिलांना वाटलं की आपण जवळ जावं, पाहावं, त्याला विचारावं की तू काय करतो. मग त्यांनी सहज जवळ जाऊन विचारलं, बेटा काय करतोयस? मुलगा त्यांच्यावर ओरडला, आणि तुम्हाला इथं काय काम आहे? माझं मी काय करायचं ते करतोय. तुम्हाला एक तर तुम्ही कामही करत नाही आणि झोपतही नाही आणि मला कामही करू देत नाही.
पण वडील म्हणले, असे नाही रे बाळा, मी तुझ्याशी बोलण्यासाठी आलो होतो, तुझ्या ऑफिसबद्दल, कामाबद्दल विचारायचं होतं, सहज काय चाललंय, कसं चाललंय, व्यवस्थित आहे की नाही. मग मुलगा पुन्हा त्यांच्यावर ओरडला की तुम्ही एकतर रिकाम टेकडे, कामही करत नाही, झोपतही नाही आणि माझ्या कामातही अडथळा करताय. तेव्हा वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांना खूप वाईट वाटलं. थोड्या वेळाने ते बोलले, बेटा तू जेव्हा लहान होता ना तेव्हा तुम्हाला सारखा प्रश्न विचारायचा, हे असंच का, ते तसंच का, समुद्र कसा बनतो, सूर्य कसा उगवतो, रात्र का होते, पाऊस का पडतो, थंडी का वाजते, असे अनेक प्रश्न विचारायचा आणि मी तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचो. कधीही तुझ्यावर रागवलो नाही किंवा कधीही तुला झिटकारून लावलं नाही. मी असं कधीही म्हटलं नाही की तुला काय करायचे, तुला यातलं काय समजतं किंवा बेटा तुला याची काय गरज आहे, असं कधीही बोललो नाही. भलेही मला त्या प्रश्नाचे उत्तर माहीत असो अथवा नसो, मी कधीच तुझ्यावर नाराज झालो नाही. पण तू माझ्या एका छोट्या गोष्टीवर नाराज झालास, हे कसं काय योग्य वाटतं तुला? हेच घडतंय ना आपल्या आजकालच्या जीवनात किंवा आपल्या आईवडिलांसोबत. कारण आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी उभं आयुष्य घालवून देतात आणि हेच मुलं पुन्हा जनरेशन गॅपच्या नावाखाली म्हणतात की आपले विचार आणि तुमचे विचार म्हणजेच दोघांचे विचार कधीच जुळत नाहीत. चुकीचं आहे ना हे सर्व, एकदम चुकीचं वाटतं ना? का वागतात मुलं आईवडिलांशी असं? मला हे पण नाही म्हणायचं की तुम्ही श्रावणबाळ बनून जगा किंवा तुम्ही एखादा असा व्यक्ती व्हा की त्यांची सेवा करा, पण जेवढं तुमच्याच्यानं होतं तेवढं तरी करा ना. कदाचित तुमच्या आईवडील मॉडर्न नसतीलही, मग काय झालं? त्यांना इंग्रजी जरी बोलता येत नसेल तरी काय झालं? त्यांनी तुम्हाला इंग्रजी शिकवलं ना, सक्षम केलं, तुमच्या पायावर तुम्हाला उभं केलं. त्यामुळे ते असेच वागतात, ते तसेच वागतात हा विचार करण्यापेक्षा हा विचार करा की तुम्हाला सक्षम बनवलं कुणा? तुम्ही तुमचं हे कर्तव्य आज पूर्ण करता का? त्यांना चांगलं वागवता का? त्यांना बघा, त्यांना आता तुम्ही सोडून देत आहात जेव्हा तुमची त्यांना अत्यंत गरज आहे. हे ठीक आहे का की तुमच्या जॉबमुळे त्यांच्या जवळ राहू शकणार नाही, हे मान्य आहे. तुम्ही जॉब, काम, इतर गोष्टीसाठी खूप दूर आहात, तुम्ही त्यांची काळजी घेऊ शकत नाहीत, पण रोज एक कॉल तर करू शकता. महिन्यातून एकदा, दोनदा किंवा 2 महिन्यातून एकदा सहज भेटायला जाऊ शकता. त्यांच्या जीवनासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा पुरवू शकता. बघा, जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपण पैसा खर्च करतो, तेव्हा आपल्याकडे पैसा असतो. मात्र जेव्हा आईवडिलांना गरज असते किंवा त्यांची ज्या गरजा पूर्ण करण्याची इच्छा असते तेव्हा आपल्याकडे पैसा नसतो.
असं का होतं? तुम्ही जर लहानपणी लहान असताना त्यांनी जर म्हटलं असतं की मी माझ्याच गरजा पूर्ण करणार, तुझ्या गरजा पूर्ण करणार नाही, शिकवणार नाही, असं करणार नाही, तसं करणार नाही, तर मग काय झालं असतं? समजा तुमच्या मुलांनी तुमच्या, आता तुम्ही मोठे जेव्हा व्हाल तेव्हा भविष्यात तुमच्याशी असं वागलं, असं त्यांनी तुमच्याशी बोललं तर तुम्हाला काय वाटेल? आता तुम्ही असं म्हणाल की माझी मुलं असं वागणार नाहीत. मग तुमच्या आईवडिलांनी हाच विचार केला नसेल का की माझी मुलं असं कधीच मला सोडून देणार नाहीत? आज तुम्ही हे करताय ते तुमच्यासोबतही उद्या होऊ शकतं. म्हणून सांगतो, अजून वेळ गेली नाही, बदला स्वतःला. आईवडील असणं ही एक खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि याची किंमत त्यांनाच माहिती आहे ज्यांना आईवडील नाहीत. आज तुमच्याकडे तुमच्या आईवडील आहेत, त्यांचा आदर करा, त्यांची लाज वाटू देऊ नका. तुम्ही कुठेही असाल, कितीही दूर असाल, नोकरी करत असाल किंवा इतर कामासाठी असाल, फक्त एक कॉल करा, दोन शब्द बोला. व्हॉट्सअपवर फालतू वेळ घालता, घंटेन घंटे चॅटिंग करता, त्यातले फक्त 2 मिनिट तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी देऊ शकत नाही का? तुमच्या कमाईचा, पगाराचा छोटासा भाग त्यांच्यासाठी खर्च करा. त्यांचा हक्क आहे तो, त्यांनी तुम्हाला घडवलं आयुष्यभर, ते काही ओझं नाही आहे, तुमचं ते कर्तव्य आहे. त्यांचा आदर करा, कारण तुम्ही जेवढा त्यांचा आदर कराल, म्हणजे तुमच्या आईवडिलांचा आदर कराल, तेवढंच तुमची मुलं भविष्यात तुमचा आदर करतील. कारण ती मुलं तुमचं वागणं सर्व पाहत असतात आणि तीच शिकत असतात. बघा, हे करून बघा, तुम्ही चांगलं वागा. तुम्ही जर असं वागाल चांगलं तर तुमचे आईवडील म्हणतील की देवा मला प्रत्येक जन्मात अशीच मुलं दे. म्हणून आजपर्यंत जे काही झालं ते सर्व विसरा, आजपासून नवीन सुरुवात करा, कारण हेच संस्कार आहेत आणि त्याचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.